मग भूसंपादन अधिकारी बघून अलाउड केल्यानंतर तुम्ही अनअलाउड करू शकता का?
तर धाराशिव तुळजापूर सोलापूर रेल्वेच्या बाबतीत सुरुवातीपासून शेतकऱ्यांची मागणी अशी होती की थेट भूसंपादन प्रक्रियेनं भूसंपादन ख थेट खरेदीनं भूसंपादन व्हावं आणि महाराष्ट्रात जेवढे रेल्वेचे प्रकल्प चालू आहेत सध्या या ठिकाणी थेट खरेदीनंच भूसंपादन आहे. असंही असताना फक्त ह्या धाराशिव तुळजापूर सोलापूर रेल्वेला सक्तीचं भूसंपादनाची प्रक्रिया राबव राबवण्यात येत होती. त्याबाबत मी असेल, खासदार साहेब असतील, सर्व शेतकऱ्यांनी वारंवार जिल्हाधिकारी, रेल्वे विभाग, महसूल प्रशासन यांना विनंती केली होती की महाराष्ट्रात इतरत्र ज्या प्रकारे तुम्ही थेट क खरेदी प्रमा भूसंपादन करताय त्याच पद्धतीने धाराशिवचंही भूसंपादन करावं, कारण त्याबाबत त्या थेट खरेदीने जर केली असती तर दर ठरवण्याचे अधिकार जिल्हाधिकारी समितीला होते आणि त्याच्या पाच पट रक्कम शेतकऱ्यांना मिळू शकली असती. परंतु तसं रेल्वेनं न करता राज्याला एक वेगळा न्याय आणि धाराशिवच्या शेतकऱ्यांना वेगळा न्याय ह्या पद्धतीनं धाराशिव शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांवर अन्याय केला. हा झाला तो झाला. त्यानंतर ज्या भू मूल्यांकन ठरवायच्या ज्या गोष्टी असतात, जो भूसंपादन कायदा आहे ह्यात लगतच्या तीन वर्षातल्या रजिस्ट्या पकडणं, त्याचं सरासरी काढणं ही अपेक्षित असताना त्या ठिकाणी काही रजिस्ट्या ज्या जास्त दराच्या होत्या त्या टाउन प्लॅनर ऑफिसकडनं वगळण्यात चुकीच्या पद्धतीनं वगळण्यात आल्या, त्यांना अधिकार नसताना, आणि हे अवॉर्ड करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ही पूर्णतः प्रक्रिया शेतकऱ्यावर अन्याय करणारी आहे. वर्ष शेतकरी त्यांच्या पिढ्यानपिढ्याची जमीन रेल्वे खात्याला कुठलाही रेल्वेला विरोध नाही, सगळे शेतकरी रेल्वे रेल्वे यावी यासाठी प्रयत्नशील आहेत, त्यांचं सहकार्य आहे. परंतु अशा अन्यायकारक पद्धतीनं जर शेतकऱ्यांचं भूसंपादन होत असेल तर हा शेतकऱ्यावर अन्याय आहे. आणि आज ठरल्याप्रमाणे याला आता अवॉर्ड जाहीर झाल्यामुळं एकतर लवादाकडे जाणं किंवा न्यायालयात जाणं हे शेतकरी करणार आहेत. परंतु ही वेळ शेतकऱ्यांवर यायला नको होती, कारण त्यामुळं ही वेळ शेतकऱ्यांवर यायला नको होती. खरं तर शासनानं किंवा रेल्वे प्रशासनानं शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार करून त्याच्या पद्धतीनं भूसंपादन केलं असतं तर शेतकऱ्यांना ही भूमिका घ्यायची वेळ आली नसती. परंतु असं शेतकऱ्यांवर अन्याय करून कोण जर विकासाच्या गप्पा मारत असतील तर निश्चितच ही शेतक म्हणजे दुर्दैवी असं मला वाटतं.
नेमका एवढा घाट का घातला घालतोय प्रशासन? एवढे घाई का करते कशामुळे?
नेमकं कोण दिशाभूल केली?
प्रशासनावर कोण दिशाभूल केली हे तुम्हाला स्वतः शेतकरी सांगतील. मी यात काय मला राजकारण करायचं नाही किंवा राजकारण बोलायचं नाही. कोण दिशाभूल केली, का केली हे दिशाभूल करणाऱ्याला विचारलं तर बरं होईल.
नेमकी घाई कशासाठी करते? उद्घाटन काय काय विषय कशामुळे घाई होते?
जसं राम मंदिराचं काम पूर्ण न होता लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अपूर्ण राम मंदिराचं सुद्धा उद्घाटन होत आहे. त्याच पद्धतीनं काहीतरी लोकसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून याचं उद्घाटन करायचा घाट असावा असं मला वाटतं.
लव लवादाचीही नेमणूक झालेली नाही तर शेतकऱ्यांनी काय करायचं?
लवादाची नेमणूक होण्यासाठी आता इथून प्रक्रिया आपण लवाद नेमा म्हणून मागणी करणार आहेत आम्ही, मी आणि खासदार साहेब रेल्वे मंत्र रेल्वे खात्याकडे या प्रकरणात लवाद नेमावा म्हणून मागणी करणार आहेत करणार आहेत. आणि हा लवाद आम्ही मागणी केल्यानंतर हे किती दिवसात नेमणार आणि शेतकऱ्यांना किती दिवसात न्याय देणार ही बघणं आपल्याला बघावं लागेल.
हा जो धाराशिव तुळजापूर सोलापूर रेल्वे मार्ग होत आहे, या मार्गासाठी ज्या शेतकऱ्याच्या जमिनी घेतल्या जात आहेत ते शेतकरी जमीन द्यायलाही तयार होते, परंतु कायद्याच्या बाहेर जाऊन जे जास्तीचे खरेदी विक्रीचे व्यवहार होते ते अधिकार नसताना बाजूला काढून मूल्यांकन केलं गेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं जमिनीचं मूल्यांकन अत्यंत अल्प म्हणजे दहा हजार गुंठा या पद्धतीनं निघालेलं आहे. त्या विरोधात आज जिल्हाधिकारी साहेबांकडे आम्ही सर्व गावचे शेतकरी आलो होतो. माननीय कैलासदादा आमदार आले होते, सर्व शेतकरी आले होते, एस डी ओ साहेब होते. सर्व शेतकऱ्यांनी आणि चर्चा झाल्यानंतर जे जिल्हा नगर रचनाकार यांना अधिकार नसताना आज जास्तीचे खरेदी विक्री व्यवहार त्यांनी बाजूला केल्यामुळं शेतीचे दर कमी झालेले आहेत हे मान्य केलं आणि आता आवाज झालेला असल्यामुळं त्याच्यात दुरुस्ती करता येत नाही, म्हणून तात्काळ लवादाची नेमणूक करून लवादामार्फत ती दुरुस्ती दूर करून शेतकऱ्यांना न्याय देऊ असं जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. परंतु यावर देखील शेतकरी नाराज असून त्यांचा विश्वास प्रशासनावर आता राहिलेला नाही. विकासासाठी शेतकरी जमिनी द्यायला तयार होते, परंतु शेतकऱ्याचा केसानं गळा कापला गेलेला आहे.
दोन मिनिटं नाही नाही असं नाही काही ठिकाणी दर
अहो तशीच पाळी आली सर, आयुष्यभराची
दोन मिनिटं मला बोलू देत नाही का? सगळ्याचे विषय हेच आहेत, बाकी दर ह्याच्या व्यतिरिक्त विषय नाही. विषय मी काय सांगायला
तुमच्या शेतातून जाऊ द्या बरं रेल्वे दहा हजार रुपये
निकष
दादा,
ही जर जमीन आज गावात विक्रीला काढली पन्नास लाख रुपये
जेवढ्या जमिनी अक्वायर तेवढं पुनर्वसन करा, तेवढ्या जमिनी आम्हाला घेऊन द्या म्हणा, नको आम्हाला.
हा, जमिनीच्या बदल्यात जमिनी द्या आम्हाला.
ह्या साहेबाकडून घ्या.
तेवढ्या जमिनी घेऊन द्या म्हणा, बस झालं.
जमिनीच्या बदल्यात जमिनी द्या आम्हाला बस.
जशी जमीन माझी आहे, पाण्याची जमीन आहे माझी, पाण्याची जमीन मला घेऊन द्या, बस झालं.
हा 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 ती जमीन जर शेतकऱ्याला विकायची झाली आहे तर गावातल्या गावात विकली तर ती साठ सत्तर लाख रुपये एकर जाते.
बरं, मला मला सांगा कलेक्टर साहेब, एस डी ओ साहेब, आता तुम्ही ह्या ज्या नोटीस दिल्या त्यात जर हे चुकीच्या पद्धतीने जर मूल्यांकन केलं असेल तर तुम्ही काय करू शकता कलेक्टर सांगा.
त्यांच्यावर कारवाई करावी.
अहो कारवाई केली कारवाई
कारवाई करू नका,
मी काय म्हणतोय, कारवाई करून आपला फायदा होणार आहे का?
कारवाई करू नका, कुणावरही कारवाई करू नका. आमच्या जमिनीला
कारवाईची अपेक्षा किंवा कारवाई करून आपलं होणार आहे का?
आमची अपेक्षा नाही. नाही नाही.
सर, मी एक सुशिक्षित बेरोजगार आहे. माझी एक एकर जमीन आहे, ती बी ह्याच्यात जायला लागली. मी काय करायचं पुन्हा? यांनी जर असं केलं, आज तुम्ही कोणी बी असू दे, मी काय करायचं पुन्हा? कुठं रस्त्याला बसायचं, कोर्टात घ्यायचा का कोण करायचं?
काढणार नाही दादा पैसे पाहिजे.
आरोपी व्हायचं आरोपी व्हायचं का? की मी नोकरी नाही, काही नाही, मी शेती करायला लागलो, ती बी इथे गेली, इथं विक्री रेट कमी आल्यावर मी खून करायचा का लोकांसारखं का काय करायचं?
त्याचा गुडघा फ्रॅक्चर आहे तर त्या पोराला एम आर I काढायला पैसे नाही, तर त्याला आता जमीन हाय एवढी चालली लगेच त्याला.
याला जबाबदार कोण राहणार परत? मी जर ही झालं तर काय करणार?
नाही तर जमिनी आम्हाला.
याला जबाबदार कोण आहे? तुम्ही आहे का?
त्याला कोर्ट चालतंय, तेवढी जमीन चालली, त्याला भीक मागायची का उद्या?
मला एक एकर काहीतरी वर्षाचं भागत आहे माझं, काहीतरी काहीतरी खायचं भागत आहे त्याच्यावर, आणि तुम्ही एवढं रेट दिला, कुठं दुसरीकडे घ्या तसंही देत नाही.
आणि
काय करायचं आम्ही?
आणि ती जमीन जर तू गावात विकायला तर किती येईल भाव त्याला?
हा, पन्नास लाख रुपये एम I D सीत आहे माझी जमीन.
एम I D C लागून जमीन आहे, पन्नास लाख रुपये चालू
हा, एम I D सीला
कसलं
भाव आहे त्याला.
लागून आहे.
व्हॅल्युएशन केलंय तुम्ही? कसले निकष लावले?
उपळ्याच्या हद्दीत आहे माझी एम I D सीला चिटकून.
दहा हजार गुंठ्याचे?
सर तुम्हीच घ्या का? तुमची जमीन जर तेवढ्याने गेलं तर तुम्ही जर माझ्या ठिकाणी असता तर काय वाटलं असतं तुम्हाला सांगा तुम्ही. हा, काय वाटलं असतं? ही प्रत्येक शेतकरी तिथं आहे, माझ्यासारखा बे सुशिक्षित बेरोजगार भरपूर आहे तिथं.
आमचा विरोध नाही बरं का सर, रेल्वे मार्गाला विरोध नाही आणि ती आम्ही सहकार्यच करायला तयार आहोत.
मारायचं का आम्ही? मारायचं का सांगा? तुम्ही आमच्या ठिकाणी या.
होणाऱ्या रेल्वे ट्रॅकवर दिल्याशिवाय पर्याय
फक्त आमच्या मनात
आम्हाला विरोध नव्हता. आम्ही रेल्वेच्या अधिकाऱ्याला विचारा, ज्या टायमिंगला मोजायला आली त्या टायमिंगला स्वतःना नारळ फोडून पेडत चारून त्यांना हे केलेलं आहे, स्वतःना मोजणी करायला. आज रडायचं का पाळी येली? काय करायचं आम्ही? ही बोलताना ती चुकीचं नाही साहेब, तुम्हाला राग येऊ देऊ नका.
आम्हाला आम्हाला
एक ही बोलायला ना त्याचा राग एक कणभर येऊ देऊ नका. आमच्या ठिकाणी या तुम्ही, आमच्या ठिकाणी काय होईल ते आमच्या आम्हाला माहिती आहे. आम्ही आज असं रातभर झोपायला नाही बघा.
तुम्हाला पैसे द्यायचे नाही, तुम्ही जमीन घेऊन जा, बास झाला, आम्ही जगतो कसं जगायचं.
एक एकरवर मी स्वतः शेत करतोय आणि दुग्ध व्यवसाय चालू केलाय त्याच्यावर, नोकरी नाही म्हणून मराठा समाज आली मी. काय करायचं आमच्यासारख्यांनी सांगा तुम्ही.
जमिनी घेऊन जा तेवढ्या, बास झाले.
उपळा आधी दुग्ध व्यवसाय चालू केला मी दोन गाई घेऊन कर्ज काढून. आता त्या कर्ज गाई एवढं पैसे येईल ना तर गाईच्या किमती एवढं शेताचं काय असलं आम्ही बरं शेतच केलं सगळं आणि गाई घेऊन काय टाकायचं मी लोकांना चारा घेऊन.
असलं कसलं मूल्यांकन केलंय, कसले निकष लावले सर? त्यांना दुय्यम निबंधकांनी पाठवलेले पूर्ण खरेदीची विक्रीचे व्यवहार आम्हाला पाहिजे. त्यांनी व्हॅल्युएशन केलेले पद्धती ते आम्हाला पाहिजे आणि ह्यांच्याकडे पाठवल्यानंतर ह्यांनी काय काय दुवे लावले ते बी आम्हाला पाहिजे.
हे काय करा,
सगळ्यात महत्वाचं काय आहे की ॲबनॉर्मल जरी असलं, नॉर्मल असलं, ॲबनॉर्मल खरेदी, तुम्हाला त्या कायद्याप्रमाणे पकडावीच लागेल.
हा
ॲबनॉर्मल ठरवलं कसं?
त्या जर त्यांनी तत्सम शब्द तत्सम शब्द वापरलाय, जर समजा एखाद्या गुंठ्यासाठी असलं तर ते आम्ही समजू शकतो, पण जर एकरवर खरेदी असली तर तुम्हाला पकडावीच लागेल.
हा हा
नॉर्मल अवजार आणि ॲबनॉर्मल अवजार, मग का पकडायचं तुम्ही सांगा.
कमी दर्जाच्या पटकन पकडतात आणि हायएस्ट एखादी आली की ती बाजूला काढतात.
पैसे जास्त द्यावे लागतील म्हणून फक्त वगळायची का? कमी करायचा अधिकार आहे, वाढवायचा बी अधिकार असेल की. वाढवून बी करायचे.
बरं, आता आता मला सांगा, तुम्ही जे सांगितलं आता आता ह्याप्रमाणे जवळपास सगळ्या हे जे अवॉर्डला मंजुरी आली, मग आता हे झालेले आहे तर काय करायचं?
तीन चारच गावं राहिले. फॉर्मॅलिटी सांगा तुम्ही.
आता तुम्ही त्या आता
उरलेल्या गावाचं
फक्त शेतकरी
यांनी सांगितलंय सांजा, उपळा, वडगाव, रायखेल, तडोळा, तामणवाडी, तुळजापूर ग्रामीण, हंगरगा, तुळण, माळुंब्रा ह्या सोडून बाकी सगळ्या गावच्या ह्याला मंजुरी आली असं तुमचं म्हणणं आहे.
ते म्हणजे तामलवाडी, तुळजापूर ग्रामीण, हंगर हे फक्त चार सोडून बाकीच्यांचं
नाही नाही, हे हे पण आलं
मंजुरी आली नाही पण अवॉर्ड झाले,
नाही, मंजुरी आली नाही पण अवॉर्ड झाले.
आवड झाले.
म्हणजे त्यांच्या मंजुरीवर काय नसते,
अवॉर्ड झाले फक्त मंजुरी.
मग आता तुमचे आवड झाले, ह्यांनी व्हॅल्युएशन चुकीच्या पद्धतीने समजा ते वगळलं, मग करायचं काय पुढे सांगा तुम्ही, मार्ग सांगा.
ह्याच्या ए वन चार आहे.
मुळे साहेब नाही नाही ऐका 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 मुळे साहेब मुळे साहेब
जे झालेले अवॉर्ड आहेत बरं का, त्याच्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिकारात काही करता येईल का हे बघा.
तेच विचारलं तुम्ही
आणि जे उरलेले गाव आहेत त्याच्यावर मेहरबानी करून
मुळे साहेब, मुळे साहेब फक्त आता चारच
मला
असं करू
गाव
बोलू देणार आहे का नाही तुम्ही?
असं करू नका, असं करू नका.
ऐका, माझ्यापेक्षा जास्त संपादन तुम्हाला माहिती आहे, अभ्यास तुमचा जास्त आहे
नाही नाही
आहे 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 नाही, खरंच आहे.
माझ्यापेक्षा, ही मी जाहीर मीटिंग मध्ये सांगतोय तुम्हाला, बरोबर? हे जे झालंय ती पण तुम्हाला माहिती आहे, सगळी प्रोसेस राबवलेली माहिती आहे, सगळं आहे तुमचे.
माहित आहे
ठीक आहे, डॉक्युमेंटचा विषय काय असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट पण उपलब्ध करून देतो, तुमची काय अडचण असेल तर. फक्त काय विषय की ती तुम्हाला लगेच असं गट्ट्याने मिळणार नाही, एक एक अवॉर्ड चाळीस चाळीस पन्नास पन्नास पाण्याचा आहे, ती तुम्हाला मी व्हॉट्सअपवर पाठवून देतो. दादाजी पे इकडं ती सगळीकडे म्हणजे प्रिंट काढून, म्हणजे ती मोठं आहे ती अवॉर्ड काय
देतो, प्रिंट काढून देतो आम्ही.
पण आता आता नाही.
प्रिंट काढा. ऐका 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 ऐका, जी काय अवॉर्ड झाली असतील त्याच्याबद्दल तुम्हाला हायकोर्टाशिवाय पर्याय नाही किंवा आर्बिट्रेशन मध्ये गेलं पाहिजे.
बर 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 हा हा बर राहिले राहिलेले त्याच्यात उपकार करा, त्याच्यात उपकार करा.
दुसरा मुद्दा, दोनच मिनिटं, आणि जे राहिलेले आहेत आता त्याच्यात वडगाव सिद्धेश्वरचं पण झालंय, ती वडगाव सिद्धेश्वरचं पण झालंय अवॉर्ड, ती
अहो साहेब, मुळे
त्या
बी सांगतो तुम्हाला
साहेब, नाही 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 नाही
वडगावचंच नाही, सगळ्यांचंच.
झालंय.
मी काय सांगतोय, तांबोळेवाडी, तुळजापूर ग्रामीण, हंगरगा, तुळण, माळुंब्रा ही चार गावात सोडली तर सगळ्याची आवड झाली त्यांची.
चारच गाव राहिले आणखी.
परत ऐका, ह्याच्यात काय होईल माहितीये का, चार गावाचं होईल असं ह्याला ह्यो नियम लावला ना आम्हाला का नाही लावला म्हणून परत आणखी वेगळा विषय होईल. ऐकून घ्या, ऐका ऐका दोन मिनिटं दोन मिनिटं. कायदेशीरदृष्ट्या जी आहे ती आहे, त्याच्यामध्ये हायकोर्टाशिवाय पर्याय नाही. आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला जर असं वाटत असेल की मुळे साहेब
म्हणजे सुरुवातीपासून सहकार्य केल्यामुळं आमच्यावर हायकोर्टाची वेळ आली.
सर आज मारा उद्या पाय झाला असं झालं आहे.
मुळे साहेब माझं वाक्य पूर्ण नाही झालेलं अजून, त्यांचे जे दर असतील.
आमदार साहेब, आमदार साहेब, आम्ही हायकोर्टला चार चक्रा मारलेत. आम्ही दहावी शेतकऱ्यांनी स्वतः खर्च करून पन्नास हजार लाख रुपये आम्ही खर्च केले. आम्हाला तिथं मध्ये आपल्याच काय ऑफिसच्या माध्यमातून काही आमदारांनी निवेदन दिले, त्याच्यामध्ये बातमी पेपरला दिली, मुलाखत दिली, त्यामध्ये सांगितलं की तुमच्या मागण्या तुम्ही जी मागायला हायकोर्टात चालले ते इथं मागणी मान्य केल्या त्यांनी आणि त्याप्रमाणे व्हायला लागले. म्हणून आम्हाला सगळे शेतकऱ्यांना संभ्रम निर्माण केला. सगळे शेतकरी हायकोर्टला जायचे थांबले आणि ह्यांनी इकडे करायचे ते करून निघाले. आता ह्यांनी सगळं जबाबदारी काय हायकोर्टात तुम्हाला जावं लागेल. म्हणजे आम्हाला नाही.
आता इथं बोलायची गोष्ट नाही.
एकच एक मिनिट दादा दादा एकच मिनिट एकच मिनिट अजून एक
ऐका, मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगत होतो, सांगत होतो कोर्टात जावा म्हणून.
साळुंके साहेबांकडे मी चार चक्रा मारले सर मी.
होय हो, ऐका की जा सांगत होतो जावा.
हा हा
तुम्ही कुणा तरी ह्याच्यावर खोट्या ह्याच्यावर सगळ्या ह्याला बळी पडला, हे तुम्हाला मान्यच करावं लागेल,
बरोबर मान्य आहे सर.
मान्यच करावं लागेल. तुम्ही कुणा तरी
संभ्रम नाही नाही संभ्रम निर्माण केला सर.
सर आम्हाला असं वाटत होतं दादा
संभ्रम निर्माण केला का नाही, आणि आता शेवटी अजून हे मध्ये हायकोर्टात जावं.
हा संभ्रम निर्माण केला ह्याने शेतकऱ्यामध्ये. ह्याने ह्याने किती सांगायला चालेल हायकोर्टात जावं लागतंय.
सर, सगळं झालं हायकोर्टात जाऊन
हायकोर्टात आता हा मोठा
मंजूर केला.
हे उद्या चोवीस ला मोदी आला तर कोर्टाच्या गेटवरून माघारी लावतील शेतकऱ्याला.
की दहा वर्ष त्याच्या केस त्याच्या केसला निकाल दहा वर्ष लागलेच नाही.
मोदी आला तर चोवीस ला काय हायकोर्टात करा
त्यानं काय करायचं?
दहा वर्षांना बेरोजगार म्हणून कसं राहायचं? दहा वर्षांना बेरोजगार आमच्यासारख्याचं काय
म्हाताऱ्या माणसाने काय करायचं?
सर?
काय करता येत?
एक एक आमचं काय म्हणणं आहे,
शांत.
आर्बिट्रेशन तुमच्याकडे असतं?
नाही, नाही, रेल्वेचं नाही माझ्याकडे. हाय हायवेचं हायवेचं आहे, ह्याचं नाही माझ्याकडे.
हे कुणाकडे आहे?
हे रेल्वेचं, ते रेल्वेचं आर्बिट्रेशन आहे का नाही माहिती, ते त्या डिपार्टमेंटला माहिती आहे.
विचारा की.
हे असंच केलं दोन हजार सोळा पासून दादा असंच पडलंय आमचं हायवेचं पेंडिंग प्रकरण. कोर्टात जावा, कोर्टात जावा, हायकोर्टात अपील केली, दोन लाख रुपये स्टॅम्प ड्युटी भरली, तिथनं अजून चालू फेकले.
ह्यांचं कदाचित आर्बिट्रेशन
जमीन द्यायची काय गरज आहे तुम्हाला याच्यात?
पर्याय आता झालं, नोटीस आली, अवॉर्ड झाला म्हणजे काय करायचं? तुम्ही पर्याय मागू त्यांना.
आता
दहा वर्षापूर्वी वडगावला एम I D सीला पंधरा लाख रुपये दिले दहा वर्षापूर्वी. आज अकरा लाख रुपये एकर जमीन येते काय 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 माती खायची का
आमच्या ठिकाणी
दहा
खावा का पाणी?
काय करायचं?
अकरा लाख रुपये.
हे अरे
हॅलो.
दहा वर्षापूर्वी तुमच्या वडगावला पंधरा लाख रुपये कशामुळे मिळाले? थेट खरेदीमुळे मिळाले. आपलं तीच म्हणणं होतं, थेट खरेदी लावलं, पण ऐकलं नाही आपलं. आम्ही शेवटपर्यंत आम्ही कलेक्टर साहेबाला हे केलं, कलेक्टर साहेबाचं खूप सहकार्य होतं. कलेक्टर साहेबांनी बी प्रस्ताव तसा पाठवला होता.
दिला पाठवला होता.
अं, बरेच दिवस थांबले, पण ह्यांना पण वरून एवढं प्रेशर होतं, त्यामुळे त्यांना अवॉर्ड करावं लागलं. पण त्या दरम्यान आपण बी कोर्टात जावं म्हणून तुम्ही सांग- मी शंभरदा सांगितलं होतं, आपण एकदा रेस्ट हाऊसला पहिल्यांदा मिटिंग घेतली होती, त्या दिवसापासून सांगतो कोर्टात जावं लागतं, कारण ह्यांना पण मर्यादा आहे. पण कोर्टात गेला ना म्हणून आता ही आला आपल्याला बघायला, आता परत कोर्टात जायची वेळ आली. आता फक्त
आता कोर्टात गेलं तर दहा पंधरा वर्ष काय होत नाही, दहा पंधरा वर्ष काय होत नाही कोर्टात. म्हातारी तर मरून जाते तोपर्यंत.
नाही, सगळ्यांनी समाधान जवळ होत नाही तेव्हा शेतकऱ्यांनी पुढच्या पावलं पावलं टाकू नका. काय करू शकत नाही. काय असं हे चौकडून चोवीस चाळीस चार बाजून दाबायला लागले.
त्यांच्याकडून काय मार्ग निघाला नाही निघाल्यावर लाईटचा मार्ग. दोन मिनिटं आपण इथं.
गळती व्हायला लागले.